पाणी वाहतंय अजून म्हणलं. आता इकडे ही दुसरी पायरी.
कशी नेते ते पण बघूया.
कसले लाडू? गुलाचे लाडू.
गुलाचे लाडू आणि
<laughs> मोरया. मोरया.
गंबरे गेले गावाला,
चैन पडेना आम्हाला. ते लागला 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 लागला. वाजतंय आवाज, आवाज, आवाज. हे गौऱ्या चालले. बघू शकता आपल्या हालत कशी झाली.
पवार ना आता कुठे
काय पवार वाट लागली.
याला लाव, याला लाव.
मोरया. चैन पडेना आम्हाला. मोरया. So hey guys, welcome back to my new blog. तर गाईस, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आजच्या ब्लॉगमध्ये.
आता इकडे ही दुसरी पायरी.
कोण येणार नाही?
कशी नेते ते पण बघूया.
बघतो गवर कसे आणि त्यांनी गणपती कसे.
खाली बघा, गुलगुलीच आहे.
हा चालवील ना.
काय?
हा नाही हो आपला.
हे तो ड्रोन ना, ड्रोनचं नाही आपलं सवय बाबा. उगाच तू गेला.
का आला मागे पडला का?
पडला गेला होता, वाचला त्या नदीत गेला होता ना, मग भिजला होता, मग भिजला होता. वाचला तो थोडा. ड्रोन नाही आपण कधी उडवलेला बाबा. मग गेला असता मग कामात.
आहे कोणता कोणता आहे तुझं ड्रोन?
हो, साधा 2500चा आहे तो. साधा.
नदीत जावायचे, नदीत.
नदीत जाऊया आता, इकडे आरती करूया.
अंग ना तू अंघोळ.
हा, मग आंघोळ करणार म्हणजे गणपती आंघोळ नाही करणार.
गुलाबी लाडू.
कसले लाडू? गुलाचे लाडू.
गुलाबी लाडू आणि
येतो ना घरात.
चला या.
काय
काय हलाव का पाठी?
आता येत आहे.
चला रे.
शिकव.
हे पाहा, उलटा बांधलाच. अरे ते ना गणपती बाप्पा. हा, त्याची उलटा बांधताय हा असा. अरे बस मेला का मानेवर बसतोस की काय? चला आई. या आरतीला आलो. त्यांना टोपी दोन.
हा, हे बरोबर आहे. का करू नको, टाकलं आहे.
बसून आरती, बसून आरती करताय.
करीती कथा
ओ बुवा, एक सूर इकडे द्या. बुवा सूर लावतात, इकडे देत नाही.
हे कशाला बांधताय? सोडा.
भाताडे.
त्याच्या हातात बांध ना, हातात. गणपतीचं.
ए पव्या, हा आतमध्ये जा.
ए रवी चाले गणपती बाप्पा.
मोरया. तर आरती झाली आहे, तर आता आपण गणपती खाली बसवणार आहे.
समय बघ्या.
समय बघ, समय साईडला घे.
समय.
असं नाही, असं येईल ना.
घराकडे तो असतं ना.
चला. हा काय काय आणलंय गुलारानी?
फटाका.
फटाका.
साडेबारा.
बार आहे बार. आवाज आवाज, पैसे वसूल आहे.
जाऊन काढून ठेवू माझ्याकडे वल्ला आहे, तो घातलाय आंघोळी केली, तोच घालतो आता. आंघोळीच नाही ना केली? वडापाव खाऊ नका रे, आंघोळी नाही केली. वडापाव रे बनवला नाही.
कलर वगैरे एवढा खास नाही करीत पुजारी.
हा, ते तर आहे, पण मस्त वाटतं लाईटिंग मुळे चांगलं वाटतं.
बाहेर घेऊ ना.
हा, घ्या.
तिथलं वरती पकडा.
हा, पाठ साईडला सामान बघा. गणपती बाप्पा.
मोरया.
हात लावा, हात लावा जरा एका साईडला. हा.
ते उचलू की? ठेवा खाली. साईडला. ठेवा सा.
उलटा ठेवायचा ना फिरून, असं ठेवायचं ना.
अजून काही घ्यायचं हे एवढंच ना विषय?
ठीक आहे.
ते प्लान झालं होता.
हो, हा. ओके. बोल जरा, जागेवर उभी कर मला चांगला.
3 वर्ष सांगतोय, जसं पेढे बिडे पण वाटले वाटले रे बाबा.
बाबा आनंदात ये, आनंदात जा, पोराटोरासनी सुख दे.
तर गाईस निघालोय आपण आता आपल्या घरचा गणपती घेऊन.
पप्पा
या ऋषिकेश.
घेतायत नाही तर गणपती काय
खाली उतरा असतो बघ.
इकडून सावकाश.
हो, तर निघाले आपले सर्व गणपती वाडीतले आलो विसर्जनला. तर विसर्जन बघा, खाली आपली सर्व पोरं उभी आहे. खाली बघा काय पाय स्लिप होते. चल चल चल. मोरया मोरया जय.
दोन दोन छत्र्या घेऊन आलो.
मोरया जय.
जय जय राम कृष्ण हरी.
मोरया
मंगल मोठे
मोरया.
डोंबरे गेले गावाला
चैन पडेना आम्हाला.
हो, हातात पडतो काय?
बॉम्ब हातात पडतोय काय?
हा.
जवानी आले त्यांना आता.
ए, धुरकी नाही घेतलं. ए, धुरकी.
मोरया मोरया.
ए, म्हणजे धुरकी आणते धुरकी.
हा मग आवाज आहे.
पाण्याच्या पुढे जाऊन नाही तर पाण्यात टाकतील.
हे बघ कसे आहे, वय झालंय तरी वयात कसे खेळतायत बॉम्ब सोबत. जय.
अरे हातात पेटवतो बघ.
ते लागला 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 लागला. वाजताय आवाज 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 आवाज. मोरया.
हे बघ, हे हातात पेटवतो. ए, तात्या, काय घेताय पुढे जाणार ना.
आवाज आवाज वेगळा आहे. मोरया मोरया. जय. आम्हाला मोरया. हे गौऱ्या चालले.
अर्धी गणपती गेली इकडनं खाली विसर्जनला. गौरी बघा किती सुंदर वाटते. इकडे आपले आपले गणपती थांबू, मग आरती करू इकडनंच.
आणाय नको, हे कसं आहे?
काकूची इथलं मी ठेवलं नाही, हे आणले, हे आणले.
हे सांगा पवाराला आणाय सांगा. आधी माहिती आहे का त्याला सुद्धा? ए, ए, पवार, तू आधी टाल आण जा.
गुलारनी मापतायच सर्वात नाही बघ. बघू शकता आपली हालत कशी झाली आहे.
पवार ना आता कुठे?
काय पवारवर वाट लागली.
या कोणता चड्डीतनं पण खाली गेलं.
अरे, हे राहिलेले कसे?
टोपी टोपी खाली पडली.
अरे, एक राहिला ये. त्याला कोणी रंगवलाच नाही. काय हे?
संपला वाटतं गुलाल.
काय आहे त्यात? काय सुद्धा नाही.
मी आणलेला अगरबत्त्या कुठे गेल्या?
तो बघ कोण.
या अगरबत्ती आणलेल्या कुठे गेल्या? याला लाव, याला लाव.
पण माझ्यावर काहीच नाही ना रंगवाय.
काहीच नाही ना.
अरे बाप्पा, आपले अगरबत्ती.
मनोहर गुरव.
रामकृष्ण हरी. पांडुरंग, पांडुरंग हरी.
मोरया.
जय गणपती बाबा. राहणारे भांबेड, संतोष गुरव यांनी काय नवस बोलतोय तेव्हा तुम्हाला माहिती. त्यांची कामं ह्याच महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण त्यांचे कामं पूर्ण करून द्या आणि आपला नवस फेडून घ्या. हो, त्यांना सांभाळ करा. बोल.
जय गणपती बाबा. विलास गुरव, कृष्णा गुरव यांच्या नातवाचा, ते काय शिकत होता म्हणून त्याने एक नवस बोललेला होता. तर आपला त्यांचा नातू शिकून पास झालेला आहे, तर आपला त्याने आपला नवस ठेवलेला आहे, तर आपला तुम्ही मान्य करून घ्या आणि असाच त्यांना पुढं गावात जा आणि सांभाळ करा.
पवन काय आला? पवन, पवन काय आला?
ए, कपडा त्या हाताकडे दे.
पवन काय आला? नाही काय नाही काय नाही काय बाय.
हे इथं ठेव, सगळं इथेच ठेवा.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
सावकाश जावा, सावकाश जावा तुम्ही.
असती आई, आई पिशवी दे इकडे.
त्याच्यात हे विसर्जन करायचं.
हो हो, देतो मी त्यांना.
नाही, मीच करणार आहे.
हा, म्हणजे ना, तू खाली तर उतर, येतो मी. आस्ते आस्ते उतर खाली, येतो मी. गणपती बाप्पा.
हे सावकाश चला. बुलबुली तर आहे तर खरं, पण पाय पण टाकतो.
आस्ते आस्ते या. गुलगुलीतच झालाय पूर्ण.
ती माणसं वड्यापायान आली ना. आणि त्याच्यामुळे बुलबुली झालं.
आस्ते आई.
पाणी शाप गेलं आपल्या इकडनं.
हो, इकडे गेला जरा पाणी.
अरे, परवा होता.
हो हो.
दुसरीच्या दिवशी हिनं पाणी वाहत होतं, ह्याच्यातनं मी टबक टबक करत तिथे गेलो.
कुठे, इकडं?
आंघोळ करायला गेलो ना.
हा.
तेव्हा. दुसऱ्या दिवशी. आणि मग काय पुढे जायला दिसलं ना, मग इथं पुजलं, इथंच पुजलं.
असते.
सोडा आता.
आस्ते आस्ते आस्ते, काय करू नका.
दगडा वर खाली आहे असते. हो, नाही, पुढे आहेच आहे. हा.
कारण काय माहिती, हातातनं कॅमेरा पडेल खाली.
ए, हसते.
अरे बस. बस, बस, बस.
बघ.
ए, चला, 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 बस, चला. आता कोण आहे पाठी तिकडे? तो कोण पाठी?
गणपती आहे का?
आहे का अजून दोन गणपती आहेत ना? मग येऊन देत ते. इकडे पुढे साईडला येते आणि तिकडे जाऊन. इकडे या, इकडे सावकाश.
असते, असते.
इकडे वरून, वरून. आता हे काय इकडे? तिकडे त्या दगडीच्या तिकडे. सावकाश.
त्या कोपऱ्यात.
सावकाश, सावकाश, सावकाश. सावकाश, बघ. अरे सावकाश.
पकड, पकड, पुढे येऊन पकड, पुढे येऊन पकड.
कोणता पकड? पुन्हा पकड. या मी ह्याला.
मोरया.
सावकाश.
मोरया. हो. ए, हात लाव जा.
ए, या, ये.
ए, या रे. सावकाश. ए, सर्दी झाली. ए, बस झालं, सर्दी झाली. ठीक आहे. त्या काकाला सर्दी झाली, जाऊ दे.
मला मोरया. मोरया. ते पडे ना, आपला. मोरया.
खाली बघा रे.
हो रे यार.